श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या महाशिवरात्रीला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी मातेनं आपल्या घरामध्ये कायमचं वास्तव्य करावं, आपल्याला कधीही पैशाची चणचण भासू नये यासाठी अतिशय खास असा शिवपुराणातील एक महाउपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरीचा हा उपाय आहे. हा उपाय कसा, कोणी आणि कुठे करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे प्रदोष काळी, म्हणजेच संध्याकाळची जी सूर्य मावळण्याच्या अगोदरची पाऊण तास म्हणजे 45 मिनिटाची वेळ असते आणि सूर्य मावळल्यानंतरचा पाऊण तास म्हणजे सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनिटे, तर याच वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय स्त्री, पुरुष, वृद्ध व्यक्ती, मुलगा, मुलगी, कुमारिका कोणीही हा उपाय करू शकतात. आणि ह्या उपायासाठी 7 काळे तीळ लागणार आहेत आणि आपल्याला 1 काळी मिरी लागणार आहे. तीळ घेताना किंवा मिरी घेताना ते व्यवस्थित घ्यायचे आहे. कीड अळी लागलेलं तर असं साहित्य आपल्याला वापरायचं नाही. यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक तांब्याभर पाणी लागणार आहे, बेलपत्र, चंदन किंवा भस्म, पांढरी फुले आणि एक दिवा लागणार आहे. त्यासोबतच आपल्याला हा उपाय शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. बघा, तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी घरी पूजा करा आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी प्रदोष काळात. यासाठी काय करायचं आहे तर हे साहित्य घेऊन आपल्याला जायचं आहे शिवमंदिरामध्ये. अशा मंदिरामध्ये जावा की ज्या ठिकाणी शिवलिंगावरती ह्या वस्तू अर्पण करून देत आहेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर सर्वप्रथम आपण जे बेलाचं पान घेतलेलं आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पण ते अर्पण करण्यापूर्वी आपल्या हातामध्ये ते घ्यायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे म्हणजे ज्या इच्छेसाठी तुम्ही हा 7 काळे तिळाचा आणि 1 काळी मिरीचा उपाय करत आहात ही इच्छा बोलायची आणि हे पान शिवलिंगावरती पालते अर्पण करायचे. देठ जो आहे तर तो शिवलिंगाच्या बाजूला आणि पानाची टोके आपल्या बाजूला, तर अशा पद्धतीने हे बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपत्र घेताना सुद्धा किडलेलं, छिद्र असलेलं तर असं बेलपत्र घ्यायचं नाही, हिरवं आणि व्यवस्थित असलेलं 3 दले असलेलं बेलपत्र जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. यानंतर हे बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर आपल्याला आपण जे तांब्याभर पाणी घेतलेलं आहे तर हे मंद धारेने आपल्याला जल अर्पण करायचं आहे त्या बेलपत्रावरती. आणि बघा, हे जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणत आणि डोक्यामध्ये आपली जी इच्छा आहे तर इच्छा ठेवून आपल्याला हे पाणी जे आहे तर ते आपल्याला अगदी हळूवारपणे शांत मनाने आपल्याला आणि मंद धार सोडायची आहे. एकदम आपल्याला तांब्या पालथा करायचा नाही. अशा प्रकारे हे जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्ही पांढरी फुले अर्पण करू शकता. मग तुम्ही धोत्र्याची फुले किंवा पांढरी चमेलीची फुले मिळाली तर परिजातकाची फुले, त्यासोबत तुम्ही मोगरा जो आहे तर तो माता पार्वतीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मोगऱ्याची फुलेसुद्धा अर्पण करू शकता. यानंतर तुम्हाला अजून काही जर शिवलिंगावरती अर्पण करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि आपण जो दिवा घेऊन गेलेलो आहोत तर हा दिवा आपल्याला नंदी ज्या ठिकाणी आहेत तर तेथे नंदीच्या उजव्या पायाकडे आपल्याला म्हणजे उजव्या पायाची जी बाजू आहे त्या बाजूला आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे आपली उजवी बाजू नाही तर नंदींची उजव्या बाजूला आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर नंदींची आरतीसुद्धा करा. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे 7 काळे जे तीळ आपण घेतलेले आहेत ते आणि काळी मिरी हे आपल्याला थोडंसं पाण्याने ओलं करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. कारण कोणतीच वस्तू शिवलिंगावरती कोरडी अर्पण करायची नाही. प्रत्येक वस्तू अर्पण करताना आपल्याला ती ओली करूनच घ्यायची आहे. अगदी बेलपत्रसुद्धा आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे हे 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, पुन्हा आपली इच्छा बोलायची आणि हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि आपल्याला शिवांना प्रार्थना करायची आहे की ही इच्छा पूर्ण व्हावी. आणि त्यानंतर आपल्याला नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये आपली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. आणि ही इच्छा बोलताना ती गुपचूप बोलायची आहे, इतरांना ऐकायला जाईल तर अशी बोलायची नाही, ही काळजी घ्यायची आहे. आणि अतिशय साधा असा उपाय आहे हा, केल्यानंतर घरी यायचं. असं म्हटलं जातं की 1 महिन्यामध्येच हा जो उपाय आहे तर तो फलित होतो आणि आपल्याला इच्छित असे फळ मिळत असते. आपल्या आयुष्यामध्ये कितीही कठीण संकटे येऊ द्या, अडचणी येऊ द्या किंवा तुमचं खूप दिवसापासून एखादं काम रखडलेलं आहे, विवाहाच्या समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, तर अशा बऱ्याच समस्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता.